नमस्कार, आज आपण आलेलो आहोत वलप गावामध्ये आणि वलप गावामध्ये माजी सभापती काशिनाथ पाटील यांचा आज वाढदिवस आहे. गेले 15 वर्ष त्यांनी सभापती कामकाज पाहिलेलं आहे पंचायत समितीचं. आज आपल्यासोबत आहेत ते. साहेब, काय सांगाल, राजकारणात कशा प्रकारे आपण कधीपासून पाऊल टाकलेलं आहेत आणि आज गेले शेका पक्षामध्ये अनेक वर्षापासून आपण काम पाहत आहात, सभापती 15 वर्ष आपण निवडून आलेला आहात, नक्की काय भावना व्यक्त कराल आणि कशा प्रकारे आपण राजकारणामध्ये आपण किती साली आलात हा आणि एक तारखेला आहे, कशा प्रकारे काय सांगाल आपण?
राजकारणात म्हणजे आमचं जे कुटुंब आहे हे बाबांच्यापासून पूर्वीपासूनच राजकारणामध्ये आहे. आमचे वडील तात्यांच्यासोबत सातत्यानं काम करत होते. तोंडरे ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलं आहे आणि तात्यांच्या सहवासात राहिल्यामुळं आम्ही बाळूशेठच्या पाठी जोडलं गेलो आणि 1997 सालापासून पनवेल पंचायत समितीचा सदस्याचा तिकीट मला मिळालं आणि बाळूशेठ आणि आम्ही सोबत एकत्र काम करू लागलो. 85 9 92पासून पंचायत तालुका चिटणीस म्हणून बाळूशेठची निवड झाल्यापासून त्यावेळेला तोंडरा पंचायत समिती गण होता, त्या गणाचा चिटणीस म्हणून मी काम करायला सुरुवात केली. जे जे काही लोकांचे छोटे मोठे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, ते प्रश्न सोडवण्यासाठी वडिलांपासूनच ते बाळकडू आम्हा मंडळींना मिळालेले होते. मग बाबांच्या नंतर मी स्वतः ते काम पाहायला लागलो आणि ह्या कामामध्ये आम्ही तात्यांच्या माध्यमातनं आमचं सारं कुटुंब हे तात्यांच्या फॅमिलीशी जोडलं गेलं आणि गेली 30-40 वर्ष आमचं सारं कुटुंब हे त्यांच्यासोबत काम करतो आहे. त्यांनी जी दिशा आम्हाला दिली त्या दिशेप्रमाणे काम पुढे नेण्याचं काम आम्ही मंडळी करतो.
पण आज बघायला गेलं तर आज अनेक समस्या आपण या ठिकाणी वलप गावातले आहेत, आपण सोडवत आहेत सातत्याने. काही आदिवासी असतील, काही गावातली लोक असतील, नागरिक या ठिकाणी येऊन आपल्याकडं सातत्याने मागणी करतात, पण एखादंही पद आपल्याकडे नसताना तरी आपण या कामाची पोचपावती या ठिकाणी देत असतो. नक्की काय त्या संदर्भात काय सांगाल?
पनवेल पंचायत समितीचं सभापतीपद आपण भुसवल्यानंतर एक सामाजिक बांधिलकी म्हणून सातत्यानं त्यांच्याशी संवाद आमचा आला. मग पनवेल तहसील कार्यालय असेल, पनवेल प्रांत ऑफिस असेल, पनवेल पंचायत समिती असेल, यांच्या माध्यमातून शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं आपण प्रयत्न करत राहिलो.
आणि हीच परंपरा ज्या वेळेला आपण काम करतो किंवा जेव्हा आपलं नेतृत्व पुढं येतं तेव्हा प्रशासनामध्ये त्याची एक वेगळी छाप उमटली जाते. आणि मग आपण पदच पाहिजे म्हणून काम होते असं नाही आहे. ते एक नावाचं ब्रँड तयार झालं की त्या नावाने आपलं सगळं काम होते. आजही पनवेल पंचायत समितीचा मी 14 वर्ष सभापती नाही आहे, तरी पण आजही सभापती म्हणूनच आपल्याकडं पाहिलं जातं. कारण काम करताना आपण अशा प्रकारे कुठल्याच प्रकारची भावना मनामध्ये ठेवली नाही. जे जे काही संधी आपल्याला मिळतील त्या संधीचा फायदा लोकांसाठी करण्याचा प्रयत्न आपण प्रामाणिक केला.
पण या ठिकाणी गौरी असेल, अनेक सण या ठिकाणी केले तर सर्व कार्यकर्ते, सर्व नेते या ठिकाणी येतात, पण या ठिकाणी आपण अन्नदान करूनच त्यांना पाठवतो, ही भावना काय आहे या संदर्भात?
ही आमच्या वडिलांपासूनचीच परंपरा आहे. सुरुवातीपासूनच बाबांच्यापासून घरी आलेल्या माणसाला त्याचा मानपान केल्याशिवाय आम्ही कधी सोडत नाहीत. आज वाढदिवसाचा हा कार्यक्रम आत्ता सुरू झाला, परंतु गौरीच्या ह्या सोहळ्याला तालुक्यातनं सर्व प्रकारची लोकं, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रातली सारे प्रशासनातली मंडळी या ठिकाणी येऊन जातात आणि अन्नदान केल्याशिवाय कोणी या ठिकाणी जात नाही. आजही मी लोकांना निर्देश दिलेत की कुणीही जेवल्याशिवाय या ठिकाणी जायचं नाही. कारण मी स्वतः कुठलाच आरोग्य शिबिर असेल, क्रीडा स्पर्धा असतील, कुठले उपक्रम असतील, भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील, हे मी कुठलेच कार्यक्रम कधी ठेवलेले नाही. मी घरी थांबतो, येणाऱ्या माणसाला प्रत्येकाला भेटतोय. ज्या ज्या वेळेला तो येतील, ते कार्यकर्ते येतील, त्या त्या वेळेला जे काही उपलब्ध होईल ते त्यांना आपण देण्याचा प्रयत्न करतोय.
काही वाढदिवसानिमित्त काही लोक शिबिर राबवतात, परंतु त्या शिबिरामध्ये लोक रक्त शिबिर देतात, रक्तदान करतात, पण त्या ठिकाणी जेवणाचं भोजन या ठिकाणी कोणच करत नाही. आज ही संकल्पना आपल्यामध्ये आहे की आपण हे न राबवता आपण लोकांना अन्नदान देऊ, या संदर्भात नागरिकांना काय सांगाल त्या संदर्भात?
याच्यामध्ये प्रत्येकाचं भावना ही वेगवेगळी असते. काही कार्यकर्ते सामाजिक उपक्रम राबवतात, मग त्याच्यात आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, क्रीडा स्पर्धा असतील आणि मग आपल्या मूल निवासी ते कार्यक्रम काही होत नसतात. ज्या ठिकाणी ते कार्यक्रम राबवले जातात तिथली व्यवस्थापन समितीकडे ती जबाबदारी असते, त्यांनी त्यांच्याकडे कसं पाहावं तो त्यांचा लुकआउट आहे. पण हा आपण आपला जो कार्यक्रम आहे आपण आपल्या घरच्या घरीच करत असल्याकारणानं आपल्याला या गोष्टी सहज शक्य होतात, म्हणून आपण ही सेवा देऊ शकतो.